jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी आज विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. त्यांनी विकासाचा संकल्प व्यक्त केलाय, ज्यामुळे श्रीगोंद्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात नवा अध्याय सुरू झालाय. शपथविधीनंतर बोलताना विक्रमसिंह पाचपुते म्हणाले, श्रीगोंद्याच्या स्वाभिमानी जनतेचा विश्वास आणि खंबीर साथ माझ्या प्रत्येक निर्णयाचा आधार असेल. विकासाची घौडदौड सुरू ठेवणे हाच माझा संकल्प आहे. श्रीगोंदे विधानसभा मतदारसंघ नेहमीच राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. स्थानिक प्रश्न, शेतकरी समस्या आणि तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे ही त्यांच्या पुढील कार्यकाळातील प्रमुख आव्हाने असतील. त्यांची ही शपथ केवळ औपचारिकता नाही, तर श्रीगोंद्याच्या विकासाला दिशा देणारी सुरुवात आहे. आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंद्याचा विकास वेगाने होईल अशी जनतेला अपेक्षा आहे. पिकअप गाडीतून बेकायदेशीरपणे कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या सुमारे 35 गोवंशीय वासरांची नगर तालुका पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने सुटका केली आहे. नगर पुणे महामार्गावर चास शिवारात भोलेनाथ हॉटेलसमोर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पिकअप चालकाविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम आणि भारतीय प्राणी संरक्षण कायद्यांतर्गत नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत गोरक्षक अविनाश संतोष सदोरे यांनी फिर्याद दिली आहे. निलेश काळे असे गुन्हा दाखल झालेल्या वाहन चालकाचं नाव आहे. काँग्रेस पक्षाचे माजी पाथर्डी तालुका अध्यक्ष मिठ्ठूभाई शेख यांचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह शनिवारी सकाळी शेवगाव रस्त्यालगत खेरडा फाटा येथे शेतात आढळून आला. गेले काही दिवसांपासून ते बेपत्ता होते. 25 नोव्हेंबरला नातेवाईकांनी मिठ्ठूभाई शेख बेपत्ता झाल्याची खबर पाथर्डी पोलिसात दिली होती. शनिवारी त्यांचा मृतदेह खेरडा फाटा येथे आढळून आल्याचं समजताच अनेकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल मंगल धोंडीबा खताळ यांनी आज महाराष्ट्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनात शपथ घेतली आहे. शपथविधी दरम्यान आमदार खताळ यांनी भारतीय संविधानाबद्दल प्रामाणिक निष्ठा, श्रद्धा आणि देशाच्या सार्वभौमत्वाबद्दलची कटिबद्धता व्यक्त केली. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्यांच्यावर दाखविलेला विश्वास आणि पाठिंबा यामुळे त्यांचा राजकीय प्रवास आणखी बळकट होईल अशी अपेक्षा आहे.
त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत. आमदार अमोल खताळ यांच्या शपथविधीनंतर संगमनेरच्या जनतेला त्यांच्या विकासात्मक कार्याची प्रतीक्षा आहे. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील पडेगाव मालुंजा रस्त्यावरील मालुंजा वस्तीनजीक असलेला धोकादायक वळण अपघात स्थळ बनले असल्याने तेथे तातडीने गतिरोधक बसवावे अशी मागणी वाहनधारक व नागरिकांनी केली आहे. श्रीरामपूर तालुक्याच्या पूर्व भागातील वाहनधारक नागरिकांसाठी तालुक्याला जोडणारा हा महत्त्वपूर्ण मार्ग असल्याने या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते. पडेगाव ते मालुंजा दरम्यान रस्त्याची डांबरीकरणाचे काम चांगले असल्याने या रस्त्यावर वाहने सुसाट सुटतात. यामुळे वाहनधारकांची नक्कीच सुविधा झाली आहे. श्रीरामपूरच्या भागात ऊस वाढीसाठी माजी आमदार भानुदास मुरकुटे, अशोक कारखाना व या भागातील शेतकऱ्यांचे मोलाचे योगदान आहे. ज्यांनी आपल्या भागातील हक्काचे पाणी पळविले अशांचे आपल्या भागातील ऊस वाढीसाठी कोणत्याही प्रकारचे योगदान नाही. केवळ अशोक साखर कारखाना बंद पाडण्याचा त्यांचा डाव असल्याचा आरोप अशोकचे माजी चेअरमन सुरेश गलांडे व ज्ञानदेव साळुंके यांनी करून ऊस उत्पादकांनी आपल्या कार्यक्षेत्रातील ऊस अशोक कारखान्यालाच द्यावा असं आवाहन केलं. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आता राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असलं तरी अद्याप मंत्रिमंडळ विस्तार बाकी आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार महत्त्वाचा मानला जातो, पण या मंत्रिमंडळाच्या विस्तारावरून महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. गेल्या 3 महिन्यापासून शिर्डी विमानतळाभोवती बिबट्याचा वावर वाढला आहे. त्यामुळे कोपरगाव वन विभागाकडून रेस्क्यू टीम, ड्रोन तर CCTV कॅमेऱ्यांची नजर लावण्यात आली आहे. मागील महिन्यात विमानतळाच्या आतील भागात नर बिबट्या पकडण्यात आला असून अजून 1 ते 2 बिबट्यांसाठी वन विभागाकडून उपाययोजना करण्यात आल्या आहेत. शिर्डी विमानतळाच्या काही भागात मोठ्या प्रमाणात गवत तर काही प्रमाणात झाडे झुडपे वाढली आहेत. त्यामुळे विमानतळाच्या कुंपणावरून बिबट्यांना आतमध्ये प्रवेश करता येतो.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.